पेठ तालुक्यातील शाळांना संगणक व पोडियम वाटप. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून शाळा संगणीकरण. पेठ ग्रामीण व दुर्गम भागातील शाळांचे संगणीकरण व्हावे यासाठी नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून पेठ तालुक्यातील शाळांना संगणक व पोडियम वाटप करण्यात आले. करंजाडी येथे झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषद व माध्यमिक शाळांना विद्यार्थ्यांसाठी संगणक तर विविध कार्यक्रम घेण्यासाठी पोडियम वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी मोतीराम सहारे, अक्षय ढोले, शिक्षक संघटनेचे मनोहर टोपले, रामदास शिंदे, राजेंद्र भोये, संजय भोये, धनराज सगणे, यशवंत गावित, रमेश थोरात, हिरामण महाले, प्रकाश देवरे, केंद्रप्रमुख जगन्नाथ जाधव, सोमनाथ कांबरे, भरत शिरसाट यांच्यासह शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, अधिकारी, शिक्षक उपस्थित होते. या शाळांना मिळाला लाभ. संगणक जिल्हा परिषद शाळा खिरकडे, कळंबारी, कोपुर्ली, शिंदे, शेवखंडी, म्हसगण. पोडियम जिल्हा परिषद शाळा भायगाव, तोंडवड, माध्यविद्या हरणगाव, जनता विद्यालय बोरवट, करंजाडी येथे आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून संगणक व पोडियम वाटप प्रसंगी मनोहर टोपले, मोतीराम सहारे, अक्षय ढोले, रामदास शिंदे आदी उपस्थित होते. Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.